आपण आलो आहे भारतातल्या सगळ्यात मोठ्या मॉनेस्ट्रीमध्ये, TAWANG monastery.
Tawang monastery.
Tibetan note पण दिसते बघा करन्सीची, चायनाने इन्व्हेन्शन करायच्या आधीची. हे मुखवटे याक डान्सच्या वेळेला वापरले जायचे, पारंपरिक याक नृत्य. One of the oldest single shot pistol of the world. Great. 1962च्या युद्धाच्या वेळेचं TAWANG. जखमी सैनिकांची मदत करताना स्थानिक लोक. शिवरायांचा अश्वारूढ पुतळा आणि मागे फडकणारा भगवा, क्या बात है. साऱ्या रेजिमेंट्स आहेत त्याच्यामध्ये. राजपूत आहेत, शीख आहे, गोरखा आहेत, आसामी आहे, मराठा आणि महार रेजिमेंटसुद्धा. Good morning from Tawang. आणि हा आहे आमच्या हॉटेलच्या बाल्कनीतून दिसणारा व्ह्यू. ही मॉनेस्ट्री आहे जिथे आपल्याला जायचं आहे. काही क्षणातच धुकं येईल आणि गायब होईल असं वेदर असतं तवांगचं. Welcome back to our channel UNDGE मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये.
TRAVELERS.
ARUNACHAL एक्सप्लोर करतोय आणि आजचा तिसरा दिवस आहे आपला तवांगमधला. पण TAWANG तुम्हाला काहीच दाखवलं नाही, कारण पहिल्या दिवशी आपण सेला पास करून तवांगला आलो, तो व्लॉग तुम्ही पाहिला असेल. त्यानंतर आपण काल बुमला पास केलं आणि आज आपण TAWANG एक्सप्लोर करणार आहे. जवळच मॉनेस्ट्री आहे, हे बघा इथे दिसते तुम्हाला समोर. थोडंसं आता वेदर क्लिअर झालं आहे ना तर दिसेल. ही TAWANG monastery आहे, तिथे व्हिजिट करायचं आपल्याला. त्यानंतर TAWANG WAR MEMORIAL आहे, पण त्याच्या आधी ब्रेकफास्ट करून घेऊया. तवांगमध्ये छान छान कॅफे आहेत, रेस्टॉरंट आहेत. आज सगळं तवांगच एक्सप्लोर करायचं आपल्याला. तवांगचं market, total Tawang local sightseeing. चला, आज तुम्हाला ना हॉटेलचा पण व्ह्यू दाखवतो. रूम तर त्या दिवशी दाखवलेलाच, पण तरी पण एकदा दाखवतो. खूप सुंदर रूम आहेत आणि अफोर्डेबल, अगदी ना 1500मध्येच त्यांनी दिलं आहे.
नाही, खरंच छान आहे.
हे बघा, आज वेदर क्लिअर आहे, पण सकाळचे 9:45 झाले तरी पण 18 डिग्री सेल्सिअस आहे बघा वातावरण. हीटरशिवाय इथे कामच चालत नाही बिलकुल. इथे पण रेस्टॉरंट आहे छान, रात्री आम्ही मागवलं होतं, सुंदर जेवण आहे.
हो.
पण आज आपल्याला कॅफे एक्सप्लोअर करायचे आहेत. चलो, हॉटेलमध्ये प्रशस्त जागा आहे पार्किंगसाठी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, गाडी आपली पार्क आहे. कोल्ड स्टार्ट करत ठेवली मी, कारण थंडी आहे. मॉनेस्ट्रीच्या रूटवरच ना हा धर्मा कॉफी हाऊस म्हणून आहे आणि लायब्ररी पण इथे. चला जाऊया.
गाडी पार्क केली आपण इथे. हे बघा, तिबेटियन फाउंडेशनचंच आहे हे. तर आज जाऊन बघूया काय खायला मिळतं. ॲम्बियन्स एवढा मस्त आहे ना कॅफेचा. आम्ही मागवलं veg sandwich, cappuccino, banana walnut. छान होतं सँडविच, कॉफी, कॅपेचिनो आणि हे पण बनाना वॉलनट आम्ही जे घेतलं होतं ना केक, तो पण छान होता.
खरंच छान होते.
सगळ्यात मेन काय होतं इकडचं ॲम्बियन्स आणि लायब्ररी. चला आता मॉनेस्ट्रीला जाऊया. आपण आलो आहे भारतातल्या सगळ्यात मोठ्या मॉनेस्ट्रीमध्ये, TAWANG monastery.
Tawang monastery
1680मध्ये पाचव्या दलाई लामांनी बांधलेली ही मॉनेस्ट्री आहे, म्हणजे जवळपास 340 वर्ष जुनी आहे. चला, TAWANG मॉनेस्ट्रीच्या एंट्रन्सला तुम्हाला लायब्ररी दिसते, सेंटर फॉर बुद्धिस्ट कल्चरल स्टडीजसाठी. मॉनेस्ट्रीला लागूनच शाळासुद्धा आहे, TAWANG monastery स्कूल. चला आज जाऊया. वाव, बाहेरची पेंटिंग्स बघा. वाव, केवढा सुंदर बुद्धा स्टॅच्यू आहे. वाव,
खूप सुंदर आहे.
इथे एका बाजूला तुम्हाला बोधिसत्वांच्याही मूर्ती पाहायला मिळतात. समंतभद्र, मैत्रेय, आकाशगर्भ, सर्वनिवरण विष्कंभी, क्षितिगर्भ, अवलोकितेश्वर, वज्रपाणी, मंजुश्री. वाव, म्युझियममध्ये बघा तुम्हाला सगळ्या जुन्या काळातल्या वस्तू पाहायला मिळतात. मुखवटेत बघा वेगवेगळे, हस्तिदंत पण आहे बघा. 20व्या शतकातील स्टीम कुकर, इतर वापरातल्या वस्तू आणि ह्या काही गोष्टी तर 300 वर्ष जुन्या आहेत. 17व्या शतकातला table cloth, one of the oldest single shot pistol of the world. Great. ही एवढी मोठी दिसते ना, ही चावी आहे. तिबेटियन नोट पण दिसते बघा करन्सीची, चायनाने इन्व्हेन्शन करायच्या आधीची. आणि वरच्या मजल्यावर तर केवढी मोठी मोठी भांडी ठेवलेली आहेत, बापरे.
जेवण बनवायचे.
हो हो, हे बघा जुन्या काळातल्या उखळींसारखं काहीतरी आहे.
उखळ आणि मोठी उखळ.
<laughs>
साईज लाकडी.
या तांब्याच्या केटल आहेत बरं का जुन्या. आणि ही जे वर दिसतात ना, ही नूडल्स बनवायची भांडी आहेत. हे मुखवटे याक डान्सच्या वेळेला वापरले जायचे, पारंपरिक याक नृत्य. बुद्धिस्ट मॉंकची दैनंदिन वापरातील भांडी पण ठेवली तिथे बघा, जसं हे चहा प्यायचं तबक आहे. 18व्या शतकातील ब्लॉक प्रिंट आहे, म्हणजे फ्लॅगवर जे छापलं जायचं ना ते याच प्रिंटच्या सहाय्याने. 17व्या शतकातील बुद्धमूर्तीचे साचे आणि शिक्के पण पाहायला मिळतात. ओ, हे क्यूट आहे ना. हाय, संपूर्ण TAWANG तुम्ही मॉनेस्ट्रीवरून पाहू शकता. हो हा हा हो, ब्युटिफुल.
भारतातल्या सगळ्यात मोठ्या मॉनेस्ट्रीला व्हिजिट दिल्यानंतर मन अगदी शांत झालं. इथल्या शांततापूर्ण वातावरणाने भारावून गेलो. आता जाऊयात तवांग वॉर मेमोरियलला. हो, तवांग वॉर मेमोरियलला आलो आहे आणि क्या बात है, समोरच महाराजांचा पुतळा.
Oh, oh my God.
मित्रांनो, तवांग वॉर मेमोरियलला एंट्री केल्या केल्याच ऊर अभिमानाने भरून आला, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इथे दिसला.
Yes.
चला आपणही वंदन करूया महाराजांच्या पुतळ्याला. शिवरायांचा अश्वारूढ पुतळा आणि मागे फडकणारा भगवा, क्या बात है. हे अँपी थिएटर आहे बघा, इथे संध्याकाळी लाईट अँड साऊंड शो होईल. त्याचे तिकीट्स आपण आधी कलेक्ट करूया, कारण तिकीट तुम्हाला नंतर मिळणार नाही. 7च्या शोची 2 तिकीट आपण घेतली आहेत. हे बघा, इथेच आहे ना बाजूलाच अँपी थिएटर आहे. चला दाखवतो तुम्हाला. ते जरा काळजीपूर्वक चालायला लागेल, कारण लिचेस काय म्हणतो आपण ते जळवा खूप आहे तिकडे. हे बघा, 7 वाजता ना इथे शो असेल. सीट्स आहेत ना, बसायला आहे.
बसायला आहे ना नीट? हो, ओके.
जोगिंदर सिंग सुभेदार, क्या बात है. हे बघा, या स्क्रीनवरती आपल्याला ना रात्री शो पाहायला मिळेल. चला तिकडे आता वॉर म्युझियममध्ये जाऊया.
हे पण दाखव ना सीट.
चला गाडी पार्क केली आपण. वीरगान, अजित है अभित है. देशासाठी लढताना पराक्रम गाजवलेल्या आणि वीरगती प्राप्त झालेल्या साऱ्या शहीदांचे पुतळे ते पाहायला मिळतात. आणि बॅकग्राऊंडला ही देशभक्तीपर गाणी लावलीत ना, एक वेगळाच माहोल तयार झाला. 62च्या युद्धात वीरगती प्राप्त झालेले महार रेजिमेंटचे हवालदार गोविंद कांबळे आणि पराक्रमी रायफलमॅन जसवंत सिंह रावत यांना कोण विसरेल.
1962च्या युद्धाच्या वेळेचं TAWANG आणि भारतीय सैनिकांच्या पराक्रमाची शर्थ. 2000पेक्षा जास्त ऑफिसर्स या युद्धामध्ये शहीद झालेत. त्या सगळ्यांची नावं इथे आहेत. शीख आहेत, राजपूत आहेत, गोरखा आहेत, हिंदू, मुस्लिम, जात पात, कुठलाही पंथ धर्म असा भेदभाव नाही आहे या शहीदांमध्ये. सारे एकाच धाग्याने जुडले गेलेत, ते म्हणजे भारतीय. आणि ही गोष्ट प्रकर्षाने इथे आल्यावर जाणवते. सलाम त्या 62च्या युद्धातील या साऱ्या शूरवीरांना. युद्धाच्या या आठवणी अक्षरशः अंगावर काटे आणतात. 62च्या युद्धातील सैनिकांच्या वापरातील वस्तू आहेत बघा. वॉटर बॉटल, मग, हेल्मेट, शहारा येतो अंगावर. जखमी सैनिकांची मदत करताना स्थानिक लोक, आस्थेने चौकशी करणारे तत्कालीन पंतप्रधान नेहरू, राष्ट्रपतींची विजिट, मराठाली, महार रेजिमेंट. मित्रांनो, हे वॉर मेमोरियल आहे. 1962च्या चीनच्या आक्रमणाच्या वेळी लढता लढता शहीद झालेल्या 2024 ऑफिसर्सचं या सगळ्यांची नावं इथे कोरलेली आहेत. कोण कोण आहे त्याच्यामध्ये? साऱ्या रेजिमेंट्स आहेत त्याच्यामध्ये. राजपूत आहेत, शीख आहे, गोरखा आहेत, आसामी आहे, मराठा आणि महार रेजिमेंटसुद्धा. मित्रांनो, कुठलेही जात पात धर्म असा भेद न करता केवळ देश वाचवण्यासाठी हे सारे एकत्र लढले आणि लढता लढता यांनी आपले प्राण दिले. आणि ही गोष्ट प्रत्येक पिढीसाठी प्रेरणादायी आहे. हॅट्स ऑफ त्या सगळ्या शूरवीरांना. जय हिंद. वॉर मेमोरियलवरून ना तवांगचा दिसणारा नजारा पाहण्यासारखा आहे. सुंदर डोंगररांगा इथून दिसतात, पण सगळं धोक्यामध्ये हरवून गेलं आता. बाजूलाच आर्मीचं सोवेनियर शॉप आहे. तिकडे तुम्ही बऱ्याच गोष्टी घेऊ शकता, जसं आर्मीचे जॅकेट्स आहेत, ग्लव्ज आहेत, थंडीचे कपडे आहेत आणि खूप साऱ्या गोष्टी. बाजूच्याच कॅफेमध्ये आम्हाला काय मिळालं आहे? वडापाव. हो, काय खुश झाली नूतन.
खूपच
कसं आहे?
छान आहे.
छान आहे. हे आहे आपलं resort, mountain resort. Tawang explore करतोय आपण, पण व्लॉग मोठा होईल त्यामुळे आपण हा दोन पार्टमध्ये डिवाईड करतोय. तर हा व्लॉग आपण इथेच संपवूया. नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण उर्वरित TAWANG एक्सप्लोर करणार आहेत. त्याच्यामध्ये आहे बुद्धा स्टॅच्यू, लोकल मार्केट आणि महत्त्वाचं म्हणजे वॉर मेमोरियल इथे असलेला light and sound show. So भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.